दक्षिण सोलापूर तालुक्यातील गेल्या 2 दिवसापूर्वी अवकाळी पावसाच्या तडाख्यात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यासाठी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तालुक्यातील अनेक गावांना भेटी देत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले की, प्रशासनाच्या दरबारी शेतकऱ्यांची व्यथा मांडून बाधित पिकांची तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगत शेतकऱ्यांना धीर दिला. मागच्या आठवड्यात दक्षिण सोलापूर तालुक्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या तडाख्यात शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये उन्हाळी गहू, भुईमूग, कांदा, भाजीपाला, मका पिकांसह फळपिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यासाठीच महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना तसेच हद्दवाढ भागातील घरांना भेट देत नुकसानीची पाहणी केली. यावेळी MK फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. महादेव कोगनुरे यांनी केलेल्या पाहणीत आंब्याची झाडे, लिंबूच्या बागा, उन्हाळी भुईमूग, कांदा तसेच हद्दवाढ भागातील घरावरील उडालेले पत्रे, घराची झालेली पडझड आदी विविध पिकाचे व अनेक घराचे नुकसान झाल्याचे दिसून आले.